उस्मानाबाद इलेक्शन चालू आहे लोकसभेचं. अर्चनाताई विरुद्ध ओमराजे निंबाळकर असा सामना होत आहे. तर आपल्या गावात कोणाला मतदान जास्त करणार आहे? तुमचं मत कोणाला मत आहे?
अर्चनाताई.
कशामुळे, काम काय आहे?
पण त्यांनी दवाखान्याचं काम केलेलं आहे, गोरगरिबाला समजा हे असं समजा काही लोक महिलांना मुलं पेन्शन केलेलं आहे.
चालू खासदार ओमराजे निंबाळकर आहेत, त्या त्यांनी काय काम केलं नाही का गावात?
काय केलं त्यांनी?
अर्चनाताईच ठीक.
तू
चालू केलं व्हिडिओ. अरे हे ह्याच्या आधी केलं एक चालू.
व्हिडिओ तू दाबायलाच कशाला त्याला?
नाही नाही, दाबाय नाही, चालू आहे व्हिडिओ. ही.
हा, कट करते, डबल घे.
सध्या उस्मानाबाद लोकसभेचं इलेक्शन चालू झालेलं आहे. अर्चनाताई विरुद्ध ओमराजे निंबाळकर अशी लढत होणार आहे. नेमकं आता आपण चिखली गावात आलेलो आहोत. तुमचं म्हणणं काय आहे, कोण बाजी मारणार आता?
मग अर्चनाताई बाजी मारणार.
नेमकं कशामुळं, काम काय आहे त्यांचं?
काम त्यांनी तीच कामं करते, हरी कामगार ते
का काम झालेलं सांगा की.
कामं त्यांनी बरीच केलेली. आतापर्यंत मी कारखाना चालले डॉक्टर साहेबांनी काय कुठलीही कामं त्यांनी मनावर घेऊन केलेली आहे.
हां,
त्यांनी सगळं बाकीच्या पार्टीने लुटलेलं आहे.
आता चालू खासदार ओमराजे निंबाळकर आहेत, त्यांचं काम नाही का इथे?
नाही, त्यांचा आमचा काही संबंध येत नाही.
उस्मानाबाद धाराशिव लोकसभेचं रणशिंग फुटलेलं आहे. सध्या ओमराजे निंबाळकर आणि अर्चनाताई पाटील यांच्यात लढत चालू आहे. नेमकं पारडं कोणाचं जड आहे? आपण धाराशिव तालुक्यातील चिखली गावात आलेलो आहोत. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी चर्चा करू. मला सांगा मामा, आता ओमराजे निंबाळकर आणि अर्चनाताई आहेत, नेमकं आता तुम्हाला तर कोणाचं पारडं जड आहे इथं?
आम्हाला तर स्वतःला तर अर्चनाताईच वाटतंय राणादादाचं.
नेमकं कशामुळं, काय काय काम करण्यात आलेले आहे?
कुठल्याही कामात दहा रुपये मागितलेले नाही, मोफत कामं करून दिली. माझ्या ऑपरेशनच्या ज्यावेळेस लॉकडाऊनमध्ये लॉकडाऊन पडलं आणि पायाचं ऑपरेशन करायचं होतं त्यावेळेस उस्माचे डॉक्टर तीन लाख चार लाख पाच लाख फीस होती म्हणून सांगत होते खर्च. त्यांनी मोफत न रुपया घेता केलं. सोबतच्याला जेवायला सुद्धा मोफत, त्यांना ट्रस्टला मुंबईला मोफत करून दिलं.
हां,
फक्त दादाने इथून एक चिठ्ठी दिली, तेवढ्यावर आपलं काम झालं.
म्हणजे आता फिक्स मतदान अर्चनाताईला.
फिक्स आताच नाही. डॉक्टर मला जसं हे आलंय, मतदान आलंय तेव्हापासून डॉक्टर साहेबाचे तेव्हापासून मी मोठं इलेक्शन असलं की डॉक्टर साहेबाशी कुणाला टाकीतच नाही.
सध्या स्थितीत खासदार ओमराजे निंबाळकर आहेत, चालू खासदार ते आहेत, त्यांचं काम नाही का? काय काम झालं नाही का?
असू दे की मग नाही काम होण्याचं काय नौका ती आहे. काम तर व्हायला काय काम होतं कोणाकोण बी होतंय, पण रडत होणं मोफत चांगलं होणं वेगळी गोष्ट आहे. काम करायला काय काम कोणतरी करतंय, कोण करीत बी नाही, त्याचं काय आपण लोकांचं काय सांगणार आहोत. पण माझ्या मनातलं आहे ते सांगितलं.
आणि न न एक रुपया घेता मीच हजार दोन हजार रुपये प्रत्येक इलेक्शनला खर्च करतो.